नमस्कार, मी Prakash Mahajan. माझं महाजन अँड महाजन नावाचं यूट्यूब चॅनल आहे. आपण सगळ्यांनी त्याला भरभरून प्रतिसाद द्यावा. आपल्या आशीर्वादाची मला खूप गरज आहे. आजचा विषय तसा ऐतिहासिक आहे, पण त्याचे वर्तमानात देखील आपण संबंध जोडू शकतो. सेनापती संताजी घोरपडेचं नाव माहीत नाही असा एकही मराठी माणूस मिळणं थोडं दुरापास्त आहे. संताजी घोरपडेंचा पराक्रम, त्याची स्वामीनिष्ठा, त्याचं साहस, त्याचं शौर्य याविषयी भरभरून लिहिलं गेलं, बोललं गेलं. या संताजी घोरपडेंचे ज्यांच्या ज्यांच्याशी युद्ध झालं, विशेषतः मोगल लोकांशी, तर मोगल सरदारापुढं फक्त तीनच पर्याय असायचे. एक तर त्यांनी पराभूत होऊन पळून जाणे, दुसरा पराभूत झाल्यावर कैद होऊन स्वतःची पैसे देऊन सुटका करून घेणे, आणि तिसरा म्हणजे मरण. चौथा पर्याय मोगल सैनिकापुढे नसायचा. इतका हा शूर, धाडसी, स्वामीनिष्ठ मराठ्यांचा सेनापती याचा करुण अंत शंभू महादेवाच्या डोंगरात ब्राह्मणाची गिरवी नावाच्या गावाजवळ एका ओढ्यावर सकाळी तो स्नान करून सूर्याला अर्घ्य देत असताना आपल्याच लोकांनी त्याला मारलं. हा दुर्दैवी शेवट सगळ्यांना माहिती, पण संताजी घोरपडेंच्या आयुष्यातला एक वेगळा पैलू मी आज आपणाला सांगणार आहे. तो पैलू असा आहे की संताजी घोरपडेंच्या आश्रयाला नारायण जोशी नावाचा एक 5-6 वर्षाचा मुलगा आणि त्याची विधवा आई हे असतात. हा नारायण थोडासा हूड असतो. तो पाग्यात काम करतो, तो घोड्यांची देखरेख करतो, घोड्यावर स्वार होतो. हे सगळं पाहून संताजी तर त्याच्यावर खूप प्रेम बसतं, मुलासारखं प्रेम असतं. एकदा संताजीच्या धर्मपत्नी सोयराबाई संताजीला असं म्हणतात की तुम्ही एवढं नारबावर प्रेम करता, म्हणजे नारायणावर प्रेम करता, तो काय तुमच्या ताटात येऊन जेवणार आहे? संताजी म्हणला, का नाही जेवणार? आणि ते नारायणला हाक मारतात की नारायण ये, माझ्या ताटात जेवायला बस. हा नारायण जोशी एक ब्राह्मण, कोकणस्थ ब्राह्मण, एका क्षणाचाही विचार करत नाही आणि तो संताजीच्या ताटात जेवायला बसतो. पण जेवायला बसण्याच्या अगोदर तो आपल्या गळ्यातलं जानवं काढून टाकायला पाहतो. त्यावेळेस संताजी घोरपडे खूप चांगलं वाक्य बोलतात. ते म्हणतात, नारायणा, तुला माझ्या ताटात जेवण्यासाठी, माझा मुलगा म्हणून जेवण्यासाठी तुला जात बदलण्याचं कारण नाही. तू माझ्या ताटात तसा जेवू शकतो. आणि आज माझ्या ताटातलं खाल्लं, माझ्या ताटातलं खाल्लं, ही महाराष्ट्रात किती बोंब आहे. प्रत्येकजण म्हणतो तुम्ही माझ्या ताटातलं खाल्लं, तुम्ही माझ्या ताटातलं खाल्लं. या संताजी घोरपडेने या नारायणानं आपल्या ताटातच जेवायला दिलं नाही तर आपल्या मुलासारखं मानलं. आणि यात नारायण जोशीच्या आयुष्यात एक प्रसंग घडतो. एका समारंभामध्ये त्याला ब्राह्मण पंक्तीतून उठवतात. ते म्हणतात की तू कुणब्याच्या सोबत राहतोस, त्याच्यामुळे तू या पंक्तीत बसू शकत नाही. संतप्त झालेला नारायण जोशी हा पंक्तीतून उठतो, आपल्या गळ्यातलं जानवं तोडतो आणि तो सांगतो की आजपासून मी घोरपडे आडनाव लावलं. या नारायण जोशीवर संताजीचं एवढं प्रेम असतं की संताजीला दोन मुलं असतात, एक रानोजी आणि दुसरा पिराजी. या दोन मुलासोबत तो नारायण जोशीला तेवढी जहागीर देतो ज्या दोन मुलाला त्यांनी दिली आहे. एक दुर्दैवी प्रसंगात संताजी घोरपडेचा ज्यावेळेस निर्घृण खून होतो त्यावेळेस संताजी घोरपड्याच्या एक पत्नी गरोदर असतात आणि एका पत्नीला म्हणजे ज्येष्ठ पत्नीला सोयराबाईंना रानोजी नावाचा मुलगा असतो. पण संताजी घोरपडेचे सगळे अंतिम संस्कार मुलगा म्हणून हा नारायण जोशी करतो. आणि पुढे कापशीची जहागीर हा राणोजी मोठा होईपर्यंत हा नारायण सांभाळतो. इचलकरंजीचे घोरपडे हे मूळचे जोशी आहेत. आणि याही पुढची गंमत अशी आहे की या नारायण जोशीच्या मोठ्या मुलाला व्यंकटरावला पराक्रमी थोरले बाजीराव यांची लहान बहीण अनुबाई देण्यात येते. अनुबाईचं लग्न या व्यंकटराव घोरपडेंशी होतं, म्हणजे व्यंकटराव मूळ जोशी आडनावाशी होतं. आणि एक गमतीदार किस्सा त्यात असा आहे की लग्न साताऱ्याला होतं, खुद्द शाहू महाराज हजर असतात, पण वराड तर सगळं घोरपड्यांचं असतं. आणि मग घोरपड्यांच्या वराडातील महिला वर्ग अशी मागणी करतो की आमचे पाय विहीनबाईनं म्हणजे नवऱ्या मुलीच्या आईनं डोक्यावर पदर घेऊन धुतले पाहिजेत, ब्राह्मणाच्या बायका डोक्यावर पदर घेत नाहीत. आणि हा वराडी मंडळीतल्या महिलांचा आग्रह बाळाजी विश्वनाथच्या पत्नी राधाबाई ह्या पुरवतात. थोरल्या बाजीरावांच्या आईसाहेब राधाबाई डोक्यावरून पदर घेऊन घोरपडे मंडळीच्या पाय धुतात. या सांगण्याचा उद्देश असा आहे की आपला इतिहास आपण पाहिला पाहिजे आणि आज आपण वर्तमानात कसं वागतो याची सांगड घातल्यावर दिसून येतं की आपल्या ताटातलं देऊन मुलासारखं मानणारा संताजी घोरपडे कुठे आणि माझ्या ताटातलं खाल्लं, माझ्या ताटातलं खाल्लं म्हणणारे आजचे राजकीय नेते कुठे. धन्यवाद.